आजच्या लोकसभेच्या लोकसभेच्या प्रचारासाठी आणि उमेदवार श्री सदाशिव लो- राव लोखंडे यांच्या प्रचारासाठी भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेनाचे शिंदे साहेबांच्या समर्थक पक्षाची मीटिंग होते. या मीटिंगसाठी उपस्थित असलेले राधाकृष्ण विखे, दादा भुसे, माननीय उद- उदयजी सावंत, सदाशिवराव लोखंडे, विठ्ठलराव लंघे, आमदार डॉक्टर किरण लहामटे, कपिल पवार, शिवाजीराव धुमाळ, वैभवराव पिचड, सीताराम भांगरे, कैलास वाकचौरे, सीताराम गायकर, यशवंत आबाळे, गिरजाजी जाधव, सुनील दातर, नगरसेवक नगराध्यक्ष वडजे साहेब, सोनालीताई आणि सगळे उपस्थित बंधू भगिनींनो, आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन केलंय. आपण देशातील या लोकसभेच्या निवडणुकीला मतदान करणारा खरे भाग्यवान लोक आहात की मोदी साहेबांच्या स्वप्नातील आणि विश्वातील भारत घडवण्याचं काम आपल्याला करायचंय. आपलं मत जे जाणार आहे ते या देशाचा अभूतपूर्व विकास आणि प्रगतीसाठी जाणार आहे. दुसऱ्या बाजूला आपल्याला मत शिव्या शाप देणाऱ्या लोकांना मतदान दान करायचंय. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश प्रगती करतोय, देशाच्या अभूतपूर्व प्रगती झालेली आहे आणि विरोधकांच्या भूलथापेला बळी पडू नका. सदाशिवराव लोखंडे निवडून गेलेत आपले उमेदवार, तर घटना बदलणार आहे का?
ज्या राखीव जागेवर निवडून आलेला सदाशिवराव लोखंडे स्वतःचा बलिदान करेल, पण भारतीय घटना राखण्याचं काम करेल. असे आपण सगळे कार्य करतो. आज विखे पाटील, उदयजी सावंत हे आम्ही कार्यकर्ते भारतीय घटना बदलणार आहोत, लोकशाही म्हणणार आहोत का? लोकशाही घडवणारे आहोत. ज्यांच्या वाडवडिलांनी लोकशाही घडवली, लोकांसाठी काम केलं, ते लोकशाही मोडणारे नाहीत. म्हणून मोदी साहेबांनी जे काम केलं ते अभूतपूर्व काम केलं. आता उदाहरणार्थ मी फार बोलणार नाही. प्रत्येकाच्या हिंदुस्थानातला, भारतातल्या प्रत्येक माणसाच्या हातात मोबाईल आहे. मोबाईल उत्पादन कुठं होतं? भारतात सगळ्यात जास्त मोबाईल हो उत्पादन होऊन निर्यातीचं काम करतो. आज डिजिटल पेमेंट लोक डिजिटल पेमेंटचा प्रसार केला आणि या देशाची अभूतपूर्व प्रगती केली. आपल्याला देखील सामान्य गरीब कुटुंबाचा विचार करायचा मोदी साहेबांचा विचार आहे. आपल्याला सादर उदाहरणे सामान्य माणसाच्या विकासाचा मोदी साहेबांचा विचार आहे. पूर्वी आपण ऐकलं की मोठे मोठे पद पद कोणाला भेटायचे, पद्मश्री, पद्मभूषण. आपल्याला सामान्य आपल्या मोदी साहेबांनी हे काम केलं. आमच्या कोमाण्याचे राईबाई पोपेरे वाटलं होतं का कधी पद्मश्री होईल, तर त्याला त्याच्या कामाचं त्याच्या कामाचं कौतुक केलं. पोपटराव पवार यांच्या कामाचं कौतुक केलं, पद्मश्री दिली. आणि सर्वात मोठा या देशाच्या राष्ट्रपती म्हणून मुर्मू, द्रौपदी मुर्मूंना बसवलं. सामान्य आदिवासी माणूस बाई देखील या देशाचा कारभार करू शकतो, हे मोदीची शक्ती, हे मोदींची दृष्टी. आणि हे काम आपल्याला उत्तम प्रकारे करायचंय. म्हणून सगळ्यांना विश्वासानं मतदान करायचंय. आणि माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं ते तेच आपल्याला पूर्ण करण्याचं काम करायचंय. सदाशिव लोखंडेला बहुमतानं निवडून देण्याचं काम आपल्याला करायचे. मी काल मीटिंग होतो होतो रात्री मला बावनकुळे साहेबांचा फोन आला. बावनकुळे साहेबांनी सांगितलं, मधुकरराव कसं काय चाललंय? मी त्यांना सांगितलं की या पक्षात मी नवीन आहे, परंतु या पक्षाची एक शिस्त आहे की एकदा निर्णय झाला त्याच्यानंतर चर्चा नाही, कामच करून दाखवायचं. हा बीजेपीचा काका आहे. आणि म्हणून सगळ्यांनी आपल्याला निर्णय लोखंडे साहेबांचा घ्यायचा आहे. गावोगावी, खेडेपाडी सगळ्यांना बदलायचंय. आता या निवडणुकीत घड्याळ गेले, कमळ गेले आणि आपल्याला लोखंडे साहेबाचे खून आपल्याला आलेली, म्हणून धनुष्यबाण यांना मतदान करायचंय आणि विक्रमी मतदान अकोला तालुक्याने एकदा ठरवलं. आता विखे पाटील तुम्ही समाधानानं जा, आपसात लढणारे आम्ही सगळे लोक एकत्र आलेल्या निवडणुकीत आणि ह्या हे निवडणूक आमची कोणाची नाही, लोखंडेचे नाही, माझी नाही, लहामटे आमदारांची नाही, वैभवरावची आमदार नाही, ही निवडणूक या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांची निवडणूक आहे आणि मोदी साहेबांचा विजय हा आमचा विजय. मोदी मोदी साहेबांचा विजय, मोदी साहेबांची मोदी साहेबांचा विजय झाला तर आपल्याला आमच्या भविष्यातल्या पिढीचं स्वप्न साकार होतील, विकासाच्या कार्यक्रम भेटेल, ते हे काम आपल्याला सगळ्यांना करायचंय. म्हणून आपल्याला विनंती आहे की सगळ्या मतभेद विसरून एकजुटीनं एकमतानं सदाशिवराव लोखंडे, सदाशिवराव त्याचे नशीबवान आहेत की त्यांना दर निवडणूक संधी भेटली आणि त्या पद्धतीनं ते निवडून येतात. या वेळेला अडचण होती तर मोदी साहेब तुम्हाला अडचण मदतीला आल्या आणि मोदी साहेबांमुळे लोखंडे खासदार होणार आहे. हे हे आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकजुटीनं, एक विचारानं अकोला तालुक्याच्या विकासाच्या साठी जे कार्यक्रम येणार आहे ते केंद्राचे कार्यक्रम येणार आहेत. हे केंद्राचे कार्यक्रम घडवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना साथ द्या. त्यांनी आपले उमेदवार म्हणून सदाशिव लो लोखंडे यांना विजयी करा, हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.